नमस्कार, Abhilasha kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण हेल्दी आणि टेस्टी असा नाश्ता तयार करणार आहोत. त्या पण चपाती आपण घेतली आहे आणि इथे कॉर्नफ्लेक्स घेतलेला आहे. आता मी हे नाश्ता कसं तयार करायचा आणि कसं झटपट होईल आणि तुम्हाला कमी वेळात कसं करू शकाल ते मी तुम्हाला दाखवत आहे. आता इथे मी 4 चपात्या घेतल्यात. मी या ताज्याच आहेत माझ्या चपात्या, फक्त मी याला तेल लावलं नाही, फक्त सुके असे फुलके कसे करतो तसे करून घेतल्यात. आता याच्या ना आपल्याला असे तुकडे करून घ्यायचे आहेत. हे बघा, असे आपण तुकडे करून घेतलेत. आता एका मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला जेवढं राहील ना तेवढं आपण चपाती टाकून घेऊ आणि याचा आपल्याला चुरा करून घ्यायचा आहे. बंद चालू बंद चालू मिक्सर करून. शक्यतो तुम्ही या नाश्त्यासाठी ना ताज्याच चपात्या वापरा, म्हणजे शिल्यामध्ये टेस्ट थोडीशी वेगळी वाटते आणि ताज्या चपातीमुळे टेस्ट वेगळी येते. हे बघा, आपल्याला असं चुरा पाहिजे, एवढा असा बारीक झाला पाहिजे. आणि आता मी एका टोपामध्ये काढून घेते, म्हणजे आपल्याला मिक्स करायला सोपं पडेल. आणि बाकीच्या चपात्यांचा चुरा ना आपण असंच करून घेऊ. हे बघा, आता आपण चपातीचा असा चुरा करून घेतलाय. आता आपण पुढची तयारी करू. इथे मी 2 केली घेतलीत, त्याची सालं काढून घेऊ. नंतर आता आपल्याला असं काट्या चमच्याने ना मॅश करून घ्यायचं, काही व्यवस्थित मॅश होतं, म्हणजे सुरीने मॅश होत नाही व्यवस्थित. हे बघा, असं मॅश करून घ्यायचं. हे बघा, मस्त अशी केली असं मॅश करून घेतलेत. बघा, आता आपण केली पण मॅश करून घेतले. पुन्हा आपण चपातीचा चुरा घ्यायचा, त्याच्यामध्ये आता आपण कॉर्नफ्लेक्स टाकून घ्यायचं. मी एक मोठा वडगा आहे ना तेवढा घेतलाय, जशी तुमचे माणसं असतील ना तशी तुम्ही घेऊ शकता. त्याच्यानंतर इथे आपण केली मॅश केलेली ती टाकून घेऊ. त्याच्यानंतर इथे मी फ्रेश क्रीम घेतली अमूलची, ती अर्धी वाटी घेतली, ती पण टाकून घेऊ. त्याच्यानंतर इथे दूध घेतलंय मी, अर्धी वाटी दूध घेतलंय. त्याच्यानंतर इथे मी 20 ते 25 पिस्ता घेतलीत, पिस्ता ऑप्शनल आहेत. आणि मी इथे काजू घेतलेत, काजू पण तेवढेच घेतलेत मी, 20 ते 25. आता याच्यावर आपण मध टाकून घ्यायचे आहे.
मी 3 चम्मच एवढी मध टाकून घेतली. आता आपल्याला याला मिक्स करून घ्यायचं आहे व्यवस्थित. जर तुम्हाला नाश्त्याला तेच तेच खाऊन कंटाळा आला असेल, जसं आपण उपीट करतो, कांदे पोहे करतो, कधीतरी तुम्ही असा हेल्दी नाश्ता नक्कीच ट्राय करून बघा, खूप छान लागतं. मी अगोदर ट्राय केला, कसं लागलं, छान लागलं म्हणून मी तुम्हाला ही रेसिपी शेअर केली आहे. व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. हे बघा, आता आपण मिक्स करून घेतलं आहे. आता एका वाडग्यामध्ये काढून घेते मी. आपला आता हेल्दी आणि टेस्टी असा नाश्ता तयार आहे. हे तुम्ही नाश्ता नक्कीच ट्राय करा आणि मला कमेंट करून नक्कीच सांगा.